नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पापलेटचं कालवण करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी ते पापलेट कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, कोकम, अद्रक, ओलं खोबरं, कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट, गरम मसाला, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ. आपण पापलेट मॅरिनेट करून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट, धना पावडर, गरम मसाला, हळद, लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे आणि मीठ. मच्छीला मसाला लावून झालेला आहे. आपण 10 मिनिटांसाठी असंच ठेवूया. आपण वाटण करून घेऊया. टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, मिरच्या, अद्रक ह्याचं आपण वाटण करून घेऊया. वाटण करून झालेलं आहे. आपण फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2.5 पळी तेल टाकलेलं आहे. आपण फोडणी देऊन घेऊया. कढीपत्ता, आपण हे मसाल्याचं वाटण केलेलं होतं त्याच्यामध्ये टाकून घेऊया. मसाला आपण तेलात चांगला फ्राय करून घेऊया. मसाला तेलात चांगला फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, गरम मसाला. परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया आणि मीठ टाकूया. मसाले तेलात चांगले फ्राय करून घेऊया. मसाले तेलात चांगले फ्राय झालेले आहे. आपण फिश टाकून घेऊया. तेलात 2 मिनिटं आपण परतून घेऊया. मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. कालवणामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. तेलात फिश आपली फ्राय झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. तुम्हाला रस्सा ज्या प्रमाणात हवे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करा. परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. वरतून थोडी कोथिंबीर टाकूया आणि कोकम टाकूया.
परत एकदा हे सगळं मिक्स करून घेऊया. 10 मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे पापलेट फिश शिजेल. 10 मिनटं झालेले, आपण झाकण काढून बघूया. कालवणाला छान उकळी आलेली आहे. आपली पापलेट फिश पण शिजलेली आहे. अशा पद्धतीने पापलेटचे कालवण तयार झालेले आहे. अशा पद्धतीने पापलेट फिशचे कालवण तयार झालेले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अभिराज किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.